सन दोन हजार बावीस ते आज सगळे तालुक्यातील दहिगावने येथे बंदिस्त गटारीच्या पाईपलाईनची चौकशी होण्याबाबत आणि संबंधित ठेकेदार, इंजिनिअर व ग्रामपंचायत बोर्डाचे भ्रष्टाचाराची चौकशी करण्याबाबत शेवगाव पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू. योगेश बाबासाहेब लिंबोरे, वार्ड नंबर सहा, नरेंद्रनगर, दहिगावने, तालुका शेवगाव, जिल्हा ahmednagar हे आदिवासी व भटक्या समाजातील असून ग्रामपंचायत दहिगावने यांनी त्यांच्या घरासमोरून बंदिस्त गटार पाईपलाईनचे काम केलेले आहे. हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे झालेले असून दोन हजार बावीस ते आजपर्यंत बंदिस्त गटारीची पाईपलाईनची चौकशी होण्याबाबत आणि संबंधित ठेकेदार, इंजिनिअर व ग्रामपंचायत बॉडीचा भ्रष्टाचाराची चौकशी करण्यासाठी पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषण सुरू केलंय.
मी बाळासाहेब गायकवाड, बहुजन मुक्ती संघटनेचा संस्थापक अध्यक्ष. गेल्या दोन हजार बावीस पासून दहेगाव या ग्रामपंचायतीमध्ये जो भ्रष्टाचार भ्रष्टाचाराचा कारभार झाला आणि संबंधित ठेकेदार, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच यांनी जो घोळ केला त्या घोळाच्या अनुषंगानं आम्ही जवळजवळ जिल्हा परिषदेसमोर, कलेक्टर कचेरीसमोर त्यांच्या विरोधामध्ये यांच्या भ्रष्ट कारभाराची चौकशी व्हावी म्हणून सतत आणि वारंवार बसत आहोत. आज तागायत त्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी दहेगाव ग्रामपंचायतमध्ये तीन ग्रामसेवकाची चौकशीसाठी एक समिती नियुक्ती केली होती, परंतु त्या समितीने सुद्धा अहवाल व्यवस्थित दिलेला नाही. संबंधित उपोषणकर्त्यांना त्या ठिकाणी बोलावून घेऊन त्यांचे जबाब घ्यायला पाहिजे होते, परंतु परंतु हे कायद्याचा आणि त्या धाब्यावर बसवतात आणि त्यांचं असं म्हणणं आहे गाव आमच्याच बापाचं आहे, आमचं काय कोण वाकडे करतंय. परंतु शासकीय नियमामध्ये बसल्यानंतर तो निधी शासकीय ज्या कामासाठी आला त्या कामासाठीच खर्च केला गेला पाहिजे. पण हा निधी परस्पर कोणत्याही कामासाठी वापरला जातो आणि खोटी बिलं सादर करून निधी काढला जातो, निधी वापरला जातो. हे दहेगाव ग्रामपंचायतचं वैशिष्ट्य आहे आणि तिथल्या संबंधित ठेकेदाराच्या ग्रामसेवकाची सगळ्यांची चौकशी व्हावी याच्यासाठी आम्ही इथं वारंवार बसतोच आहोत. परंतु स्थानिक रहिवाशांना सुद्धा त्या ठिकाणी त्रास आहे. आमचा लिंबोरे नावाचा कार्यकर्ता आहे, त्याच्या घरासमोरून एक पाईपलाईन टाकली, ती पाईपलाईन अर्धवट उघडीच आहे. त्यांच्या मुलाबाळाला त्या ठिकाणी धोका होऊ शकतो. समोर समोरच अंगणाच्या समोरच गटारीचं साम्राज्य तयार झालंय, घाण घाण पाणी तयार झालं आणि साठवण पाणी असल्यामुळे त्या ठिकाणी मच्छर डास याचा उपद्रव उपद्रव होऊन संबंधित कुटुंब आजारी पडू शकते. याला जबाबदार कोण राहील? याला संबंधित अधिकारी किंवा ग्रामसेवक, कर्मचारी आणि बॉडी ही सगळी जबाबदार राहणार. त्या कुटुंबाच्या जीवितात जर धोका झाला तर निश्चित प्रमाणामध्ये त्या मान त्या कमिटीवर, त्या बॉडीवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि आमच्या आज पंचायत समितीसमोर सुद्धा हीच मागणी आहे की त्या लिंबोऱ्या राहणाऱ्या आमचा लिंबोरे कार्यकर्त्याला न्याय मिळाला पाहिजे आणि न्याय मिळवण्यासाठी आमचे सामाजिक कार्यकर्ते सं संतोष खंडागळे असतील, आदिलभाई असतील, हे सगळे माणसं तग धरूनच आहेत आणि प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी अन्याय होतो त्या त्या ठिकाणी संघटनेचे कार्यकर्ते धावून जातात, त्यांना मदत करतात आणि गावाला सुद्धा त्यांना सहकार्य करतात. अशी सहकार्याची अपेक्षा जर ठेवली एकमेकाविषयी तर निश्चित प्रमाणामध्ये हा भ्रष्ट कारभाराची चौकशी होऊन आपला काम मार्गी लागण्याची शक्यता.
माझं नाव आदिल पठाण, मी राहणार दहीगावने, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर. आज शेवगाव पंचायती सम पंचायत समितीसमोर बसण्याचं कारण का बुवा आमच्या दहीगावणीमध्ये ही बंदिस्त वार्ड क्रमांक सहा मध्ये बंदिस्त गटार झालेली आहे, पण ती निकृष्ट दर्जाचं काम तिथं झालेलं आहे. यामध्ये ग्रामपंचायत सदस्य बॉडी असेल, ग्रामसेवक असेल, ठेकेदार असेल, यांनी टक्केवारीसाठी हे काम त्यांचं त्यांचं बिल त्यांनी काढून घेतलेलं आहे, पण काम हे एकदम अयोग्य प्रमाणे झालेलं आहे. तिथे तर सहा नंबर वार्ड जो आहे तिथेच नाही तर प्रत्येक समजा वार्ड जे आहे तिथे हे काम झालेलं आहे. त्यासाठी आम्ही आज उपोषणासाठी बसलेलो आहे. जोपर्यंत आमचा निर्णय लागत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नाही.
स्पष्टपणे नाही झाले, तुम्ही सांगितलं नाही का?
वारंवार त्यांना आम्ही सूचित केलेलं आहे. आमच्याकडे त्याचे पुरावे पण आहेत, ते पुरावे आमच्याकडे सगळे आहेत. आणि आम्ही प्रत्येक वेळेस ग्रामसेवकाला पण सांगितलं. आता आमच्या बटुळे होते, बटुळे गेले, त्याच्यानंतर बरबडे आले, बरबडे आमचं काय ऐकत नाही, ते फक्त ते तिथले गाव पुढे असेल त्यांचंच ऐकतात. वारंवार त्यांना सांगून आमचं त्यांनी काय आतापर्यंत ऐकलेलं नाही. त्यामुळे आम्हाला आज हे उपोषणाला आम्ही बसलेलो आहे आणि आम्ही उपोषण मागे घेणार नाही जोपर्यंत आमचा मुद्दा होत नाही तोपर्यंत.
होत नाही.